आज आपण वाटाण्याची भाजी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे किसून, एक अर्धी वाटी खोबरं आहे, 1 इंच होईल इतकं आलं, 10 ते 15 मी लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर, 1 चमचा मी घरगुती मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा मी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, पाव वाटी मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. या भाजीमध्ये शेंगदाणे भाजूनच घ्यावेत. आणि एक अर्धा ते पाऊण चमचा मी गरम मसाला घेतलेला आहे. आता याचा आपण छान हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे, याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. थोडंसं पाणी टाकून याची फाईन पेस्ट बनवून घ्या. हे मी वाटण अगदी बारीक फाईन पेस्ट बनवून घेतलेले आहे. वाटाण्याची भाजी बनवण्यासाठी मी सर्वप्रथम कढईमध्ये तेल घेतलेलं आहे व त्याच्यामध्ये मी एक वाटी vatana हा आपण छान परतून घ्यायचा आहे. आपण डायरेक्ट कच्चा vatana भाजीमध्ये टाकण्याऐवजी असं परतून जर vatana आपण टाकला भाजीमध्ये तर खूप भाजी आपली खमंग अशी लागते. हा vatana तेलावरती एक 3 ते 4 मिनिटं मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचा आहे व मिक्सरला हलकासा क्रश करून घ्यायचा आहे. खूप फाईन पेस्ट नाही बनवायची याची, फक्त vatana फुटेल इतपतच आपण मिक्सरला हे छान फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी vatana परतून हा vatana हलकासा अगदी क्रश करून घेतलेला आहे. खूप फाईन पेस्ट नाही याची बनवली. अशा पद्धतीने तुम्ही पण बनवून घ्या. आपला vatana पण हलकासा क्रश करून घेतलेला आहे. आपलं वाटण पण तयार झालेलं आहे. आता कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घेणार आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे. खूप पण गरम करू नका, नाही तर आपली फोडणी करपून जाईल. आता फोडणीसाठी मी 1 चमचा याच्यामध्ये जिरा टाकून घेणार आहे. जिरा आपण छान फुलू द्यायचा. आपला जिरा छान फुलला की त्याच्यामध्ये जे आपण वाटण बनवून घेतलं होतं तेही याच्यामध्ये टाकून घेऊया.
ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी पुन्हा हा मसाल्यामध्ये पाणी थोडंसं टाकून मिक्स करून हे पण आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊयात. हा मसाला आता मीडियम फ्लेमवरती आपण तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. आपण मसाला जेव्हा परतत असतो तेव्हा मीडियम फ्लेमवरती, लो टू मीडियम फ्लेमवरतीच मसाला हा परतून घ्यावा. थोडासा वेळ लागतो पण आपली भाजी पण तशी टेस्टी बनते. आपण घाई गडबडीत गॅसची फ्लेम हाय करतो आणि त्याच्यात आपला मसाला जर कच्चा राहिला तर मग भाजीची टेस्टही बिघडते. अशा पद्धतीने मी हे छान परतून घेते. आणि माझ्या रेसिपीज जर आवडत असतील तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर रेसिपी आवडत असतील तर तुम्ही शेअर करायलाही विसरू नका. तुम्ही पाहू शकता आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे आणि मी एक 4 ते 5 मिनिटं अगदी लो टू मीडियम फ्लेमवरती हा मसाला छान परतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी पाणी टाकून घेत आहे. पाणी तुम्हाला भाजी केवढी घट्ट पाहिजे आहे त्या हिशोबाने तुम्ही पाणी ॲड करू शकता. मी याच्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून घेत आहे. पाणी टाकल्यानंतर आपण जो vatana क्रश करून घेतला होता तोही याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. या पद्धतीने तुम्ही भाजी नक्की घरी करून पहा आणि प्लीज कमेंट करून सांगायला विसरू नका जर तुम्ही करून पाहत असाल तर. आता आपल्या सगळ्यात महत्त्वाचं मीठ टाकून घेऊयात. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ कमी जास्त करू शकता. आता हे अगदी लो फ्लेमवरती छान भाजी उकळून घ्यायची आहे. vatana अख्खा टाकण्यापेक्षा असा क्रश करून जर तुम्ही भाजी करून पाहिली तर खूप टेस्टी लागेलच, कारण मी नेहमी याच पद्धतीने vatana बनवत असते. ही भाजी अगदी 4 ते 5 मिनिटातच तयार होते, कारण vatana आपण भाजून क्रश करून याच्यामध्ये टाकलेला आहे. त्यामुळे घाई गडबडीच्या वेळेस जेव्हा तुम्हाला पटकन भाजी शिजत नाहीये लवकर असं वाटत असेल तेव्हा हे vatana जर असेल तर या पद्धतीने नक्की तुम्ही घरी करून पहा. दिसायलाही अगदी टेम्पटिंग दिसत आहे. तुम्हाला पण जर भाजी पाहून तोंडाला पाणी सुटलंच असेल तर या पद्धतीने भाजी नक्की करून पहा. आता वाटाणे छान भेटतायत, पण वाटाण्याचा सीझन पण आहे. आता याच्यावरून छान आपण कोथिंबीर पण स्प्रेड करून घेऊ.